गाड्या सोडा.
गाड्या गाड्या झुपा. चार पाच सहा सात वाले गाड्या झुपा. अजून एक सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला.
आणि पाच गाड्यांच्या आत लढत चालवले. भव्य दिव्य असं वेताळ केसरी मैदानाचा सेमी दोन पळतोय. पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम. पर्याल तिकडं वीर करत, आड्याल इकडं सुंदर, त्याच्या आड्याल इकडं सुंदर गाडी पळते. वजीर आणि गिरणेच्या तेजाचे दोन गाड्यांच्या लढत मागणं गाडी आली, गाड्यावर लक्ष द्या.
झाली. अड्याल होता आटी ड्रायव्हर तामखडाकर आणि पलीकडे होता सचिन मामा पिंपोडे. दोन गाड्यांच्या मध्ये अट्टी आणि तट्टीची लढत पाहायला मिळाली. खरोखर या ठिकाणी डोळ्याचं पारणं फिटलं. असा सेमीफायनल या मैदानातला दोन पळवणारा. प्रेक्षक खरोखर मनावरती अभ्यास करणारा जोड. दोन गाड्यांच्या मध्ये अट्टी आणि तटीची लढत.